सुमारे 420 बचत गटातील महिलांना लाखो रुपयास फसवणूक केल्याप्रकरणी सिद्धेश्वर परशुराम भिसे, वय 29, राहणार सोलापूर, यास मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती MS Karnik यांनी जामीन मंजूर केला आहे. यात हकीकत अशी की सिद्धेश्वर भिसे हा भारत फायनान्स कंपनीमध्ये फील्ड ऑफिसर म्हणून कामात होता. दिनांक 1 फेब्रुवारी 2021 ते 26 नोव्हेंबर 2022 या कालावधीत तो केमवाडी, वडाळा, माणेगाव, भोगाव, कारंबा या गावातील बचत गटातील महिलांचे कर्ज मंजूर करून देणे व मंजूर झालेले कर्जाचे हप्ते गोळा करण्याचे काम दर आठवड्याला करीत असे. त्या कालावधीत त्याने बचत गटातील महिलांची AEPS मशीनवर त्यांचे अंगठे व आधार कार्ड घेऊन त्यांना वेगवेगळी कारणे सांगून त्यांची नावे परस्पर कर्जे काढून त्याचा सहकारी मित्र नल्ला यांच्याशी संगनमत करून 420 बचत गटातील महिलांची सुमारे 21,06,625 रुपयाची फसवणूक करून ती रक्कम स्वतःसाठी वापरली. अशा आशयाची फिर्याद दादासाहेब मेटकरी यांनी फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे दिली आहे. त्यावर सिद्धेश्वर याने जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला होता. त्यावर सिद्धेश्वर याने ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीच्या वेळी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात सदर गुन्हा हा कागदोपत्री स्वरूपाचा असल्याने पुरावा फुटण्याची कोणतीही शक्यता नाही असा मुद्दा मांडला. तो ग्राह्य धरून न्यायमूर्तींनी 15,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर व काही पैसे भरण्याच्या अटीवर सिद्धेश्वर यास जामीन मंजूर केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट वीरा शिंदे यांनी काम पाहिले.